Hello cuties, welcome back to our YouTube channel. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तर गाईस, आता मी पारुशी आहे ते तुम्हाला समजतच असेल. कमेंट्स करण्याआधीच मी सांगितलं की मला उठल्यानंतर आज विचार आला की आपण वर्कआउटला संध्याकाळी जाऊयात, आत्ता घरीच थोडाफार वर्कआउट करूयात. आणि आज मस्त टेस्टी आणि हेल्दी अशी रेसिपी बनवणार आहे मी, पनीर चिल्ली स्वतः बनवणार आहे. सो म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावी. सो आता मी जाणार आणि वर्कआउट करणार थोडाफार, त्यानंतर रेडी होणार मस्तपैकी आणि मग आपण बनवणार काय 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 paneer chilli, chilli paneer, paneer chilli. So let's go, let's do it. <laughs> Okay, नशेडी दिसत आहेत डोळे माझे.
पहिले तर सगळ्या वेजेस घ्यायच्या, कांदा, शिमला मिरची, नॉर्मल मिरची, कोथिंबीर, टमॅटो आणि आपलं कोबी. सगळ्या वेजेस मस्त चॉप करायच्या.
आणि मी सगळ्या भाज्या फ्राय करायला टाकलेल्या आहेत. आणि पनीरला कोटिंग कशाचं केलं मी ते सांगायचे आणि दाखवायची विसरली, बट ते सुद्धा मी मेन्शन करेन सगळं काय काय केले ते. ओके,
पनीर चॉप केल्यानंतर त्याला कोटिंग करण्यासाठी तुम्ही बेसन पीठ यूज करू शकता. त्याच्यामध्ये थोडेफार मसाले टाकायचे, मग एकदम टेस्टी लागतं. ॲक्च्युली मी एका मसाल्याने कोटिंग केले जे की माझ्या दीदीने तामिळनाडूवरून आणले. ते इकडे महाराष्ट्रात मिळेल की नाही याची बिलकुलच आयडिया नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला सेकंड ऑप्शन म्हणून बेसन पीठ सांगते, because मी सुद्धा ते एकदा ट्राय केलं होतं.
आणि हे आहे आपलं पनीर, ज्याला कोटिंग करून मी मस्तपैकी ह्याच्यामध्ये फ्राय करणार आहे. आणि हा व्हेज
आणि थर्ड ऑप्शन म्हणजे नॉर्मली फक्त शॅलो फ्राय करून घ्यायचं.
एक नंबर झालंय हे बघा, मस्त मस्त. आणि ह्या गॅस थोडा वेळ थांबवलाय मी. त्याच्यामध्ये आता चटणी आणि मीठ टाकले. त्यानंतर आता येणार सॉसेस, थोडासा सोया सॉस, टोमॅटो सॉस.
मस्तपैकी सगळे सॉस टाकल्यानंतर वेजेसमध्ये पनीर टाकायचं आणि then ready आहे.
हे मी पॅक करून घेतलं शॉपमध्ये खाण्यासाठी आणि इकडे थोडंसं आहे आत्ता खाण्यासाठी.
खूप जास्त टेस्टी लागतं, एकदा नक्की ट्राय करा.
आणि मी आली आहे मस्तपैकी आपल्या शॉपवरती. आता काही जणांचे आधीच ॲडव्हान्स बुकिंग वगैरे आहेत, ते लोक येणार आहेत. सो ते केल्यानंतर मी जाणार आहे गावात, कशासाठी ते तुम्ही तेव्हाच बघा. आणि काय बोलू, ओके कंटिन्यू करा ब्लॉग, कंटिन्यू करा ब्लॉग.
Then मी लंचमध्ये परत एकदा मी केलेलं पनीर चिल्ली खाल्लं, जे की खूपच भारी होतं.
ट्रस्ट मी, एवढं भारी बाहेर पण नाही मिळणार.
पवीस फोटो स्टुडिओ कॉन्टॅक्ट करा, चला पब्लिसिटी करते मी.
हा.
मी फोटो सिलेक्शनसाठी आल्या. बघू, घे पुढं. हा नको आहे.
हा नको आहे.
नको.
ओके, हा.
नको.
हा.
नको.
हा.
पाहिजे.
हा.
नको.
हा.
नको.
हा.
पाहिजे.
हा.
नाही नाही, मागचा नको, हा पाहिजे.
ओके, हा.
हम्म, पुढचा नाही नाही, मागचा पाहिजे.
नको, हा पाहिजे. दोन्ही पाहिजेत, हा.
पाहिजे. हा तर एक नंबर आलाय.
हा.
बघू, पाहिजे.
ओके, हा.
पाहिजे.
हा.
नको.
हा.
नको.
हा.
पाहिजे, ए पाहिजे.
हा.
मागचा की पहिला?
यातला हा.
काय करतोयस तू नक्की पाहिजे म्हणल्यावर? नुसतंच बघतोयस का?
डिलीट करतोय.
अरे मग डिलीट का केलास ते? मला पाहिजे होता तो.
बरं, हा नाही, हा नको.
न- अरे थांब की, हळू घे जरा. काय कुत्र मागं लागले? चल माग माग जा, माग जा.
नको.
माग जा की.
हा, नको.
का पुढे चाललास? तुझ्या मनान का करतोयस तू?
हा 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 इथून.
अरे मला फोटो पाहिजे.
हा, इथून, हा.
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 पाहिजे.
ओके, हा.
पाहिजे.
हा.
अ, पाहिजे.
हा.
पाहिजे.
ओके, हा.
पाहिजे.
हा.
पाहिजे.
तुला सगळंच पाहिजे असेल तर सगळंच ठेव ना, मग कशाला सिलेक्शन?
नाही. हा.
हा हा.
पाहिजे.
ओके.
पाहिजे. नको.
नको, हा.
नको.
नको, हा.
पाहिजे.
ओके.
नको, नको.
हा.
पाहिजे, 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 पाहिजे.
ओके, हा.
पाहिजे, पाहिजे, पाहिजे. नको, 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 नको. पाहिजे, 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 अ, पाहिजे. नको. पाहिजे, पाहिजे, पाहिजे. नको, नको. पाहिजे. ह्याच्याकडं ह्याचं तोंड बघून घ्या नीट. ह्याच्याकडं कोणी येऊ नका. हे बघा पब्लिक स्टुडिओ देत नाही लवकर फोटो अजिबात आणि तंगवतोय असं पुढं बसलं. सो गाईज, मी आत्ताच आली आहे शॉपमध्ये. काही कामं होती, बाहेर एक पार्सल आलं होतं, ते घ्यायचं होतं. आणि मी येताना पेरू घेऊन आली आहे, एवढा मोठा पेरू. सो मी तो खाते. म्हटलं यार पार्टी तर झाली पाहिजे या खुशीच्या मोक्यावरती. सो मी हेल्दी काहीतरी घेऊन आली. सो मी खाते आता मस्त चटणी मीठ लावून. आणि आता कस्टमर एक दोन येणार आहेत, ते झाले की मी जाणार आहे जिमला. जिम नाही रुकणे चाहिए. सो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि असंच प्रेम देत राहा यार. ड्रायफ्रूट चोरून खायला लागलोय मी.
ऐक आणि यांनी यांनी सगळ्यात भारी ट्रिक काय दिलं माहिती? खाली मला आत्ता ट्रिक समजली ती. अ, अं, सतराच्या आधीची मॅच घ्यायची. खाली शॉर्ट ट्रिक दिल्या का नाही ते? हो.
दीदीचे ड्रायफ्रूट चोरून खा चोरून खात होती, मग तिने इरिटेड होऊन स्वतःच दिले मला. घे खा, काय खायचं आहे ते एकदा.
लागूच माझ्या तपासाही लागू अलाराम लाग गाडी जरा एक मिनिट.
दिसत नाहीये. सो गाईज, मी आली आता शॉपमध्ये आणि येताना मी जांभळं घेतली होती आणि ती मी आता जस्ट वॉश करून घेतली आणि आता खाणार आहे. खूप महाग भेटतात यार पण जांभळं, आणि इकडची नाही आहेत, ही कोकणातली आहेत असं बोलले ते काका. यम्मी टेस्टी, वा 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 वा. दीदी बघ इकडे, बघ इकडे. आ हा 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 हा. पिरोनशाह शहेनशाह, काढा की हात.
पण करत जाऊ नकोस.
काय पण केला तर व्हिडिओ काढते चांगल्या वाणी तर
हे माझं पेटन हिन लागलेलं.
नाही दिसत पीठ लागलेलं. पाटील आलेले आहेत आपल्या शॉपवरती आणि पाटील भाव खात आहेत दिसायला कॅमेरामध्ये. सेलिब्रिटी you know. आई ग पप्पा. आणि गायज, मी जे दोन तीन दिवसा पाठीमागं ॲड शूट केलं होतं त्याचं मी एडिटिंग करत बसली होती आत्ता आणि इकडे मोबाईल चालू आहे. आता मी एडिटिंग बंद केलं करायचं, थांबली थोडा वेळ, कारण मला थोडंसं चटपटी खाऊ वाटत होतं, पण चटपटी तर काय खाऊ शकत नाही. मग मी पेरू कट केला आणि त्याच्यावरती मस्त चाट टाकला, लाल तिखट मीठ वगैरे, आणि आता मी खाणार आहे, कारण आजकाल थोडं हेल्दी खाण्यावरती you know focus चाललाय. <laughs> किती ओव्हर ॲक्टिंग करते यार. गर्ल्सच्या फेवरेट असतात यार या गोष्टी, चिंच, जांभळं, बोरं, करवंद, पेरू आणि अजून काय काय रानमेवा सगळाच. तुम्हाला काय आवडतं गर्ल्स कमेंट करून सांगा, आणि मुलांना पण जर कोणत्या आवडत असेल तर तुम्ही पण सांगा. सो मी खाते, थोडा वेळ मोबाईल बघते, then मग मी परत एडिटिंग करत बसणार. त्यानंतर रेडी होऊन मला जिमला पण जायचं आहे. आज मी गेली होती जिमला आणि जिममध्ये गेल्यानंतर मला अचानक कस्टमरचा कॉल आला की आम्ही कपडे न्यायला आलो आहे आणि तुम्ही नाही आहे तिथं. मग मी रिटर्न आले, आता कपडे दिले, आता डबल जिममध्ये जाणार. डोकं माझं असं व्हायला लागले. हे कस्टमर मला सुखाने जगू देत नाहीत, काय करू मी सांगा तुम्ही. आणि एखादी मुलगी चांगली जॉबला ठेवायची म्हटलं तरी ती काय समजत नाही मला सध्या, काय करू आणि काय नको. हे बघा आता सोड, जाऊ दे मला, तुझ्याजवळच राहू का दिवस रात्र. आ.
मी आत्ता येताना पार्सल हे घेऊन आले कपड्यांचं. एका कस्टमरने पुढच्या शॉपमध्ये ठेवलं होतं. मी म्हटलं आता या कस्टमरला कपडे देताना हे आतमध्ये ठेवायचं, पण हे बाहेरच राहिलं. हम्म, आता मी नाही उघडणार, जा बाबा डबल शॉप. हे घेऊन जाणार आता जिम मध्ये आणि जाताना घरी घेऊन जाणार. तुला काय होत होतं आठवण करून द्या. आणि आता मी परत आली आहे जिममध्ये. आणि हां, आजूबाजूच्या गावांमधल्या काही मुली मला कमेंट बॉक्समध्ये आणि डी एममध्ये विचारत होत्या की तू कुठे जिमला जाते किंवा कोणत्या. तर मी जिमचं नाव तर नाही सांगणार, बट मी लेडीज जिमला आहे. लेडीज आणि गर्ल्स फक्त असतात इथे. मम्मीने भाजलेले आहेत sweet sweet corn sweet corn <laughs> आणि जे ज्याला आपल्याकडे मक्का म्हणतात, मक्के, आणि पण हे गोड आहे ना त्यामुळे स्वीट कॉर्न. आणि मी बनवते पनीरचं काहीतरी मस्त असं मला खाण्यासाठी. सो खूप वेळ झालं यार बनवतीये, एकतर जिममधून आणि दिवसभर काम करून दमून आली आहे. पण माझ्या संगात मस्ती काय नाही, दीदीला खायचं होतं म्हणून तिला बनवून देते आणि मला पण खायचं आहे. आज आओ सब लोग खाने. मी आली आहे आज चक्क आठ वाजता शॉपमध्ये, आठ वाजता. याच्या आधी पण खूप आधी आधी आली आहे, पण आजकाल मला खूप लेट होत होता जिम हे ते. पण आज मला काही कामं होती त्यामुळं मी आज लवकर आली आहे शॉपमध्ये. आणि यार मी ठरवलं की वीकली व्लॉग करायचा, पण वीकली व्लॉगमध्ये मी नक्की काय काय दाखवू? एक तर मी फॅमिलीला नाही दाखवत, कारण तेवढे कम्फर्टेबल नसतात व्हिडिओमध्ये यायला, आणि मी जबरदस्ती नाही कोणाला हे करू शकत. पप्पा माझे थोडेफार बोलतात येतात, पण मम्मी माझी लाजते थोडीफार. आणि दिवसभर तर मी शॉपमध्ये असते. आता मी नाश्ता करत होते तेव्हाच मी विचार केला की यार वीकली व्लॉग जरी केला तरी तो दाखवायचं काय आपण, म्हणजे माझं शेड्यूल फिक्स असतो. सकाळी उठायचं, जिमला जायचं, रेडी होऊन शॉपला यायचं, दिवसभर शॉपमध्ये बसायचं, संध्याकाळी परत जिमला जायचं. आणि दिवसभरात दाखवून मी काय दाखवू? हां मी आता जेवतीये, मी आता हे करतीये, कस्टमर तर नाही दाखवू शकत मी. मी करू काय व्लॉगमध्ये? आणि व्लॉगसाठी असं सेपरेट काहीतरी एंटरटेनिंग किंवा काहीतरी वेगळं करण्यासारखं एवढी तर फ्री मी नाही आहे, कारण मला आहे तोच दिवस पुरत नाही कामातून. त्यात पण रात्री झोपताना कंटिन्यू काम करत झोपते. मग असं वाटतं की यार अजून थोडी दिवस मोठा असता तर जरा बरं झालं असतं. पण आजकाल मी झोपते पण लवकर, उठायचं पण मी टायमिंग सेट करते व्यवस्थित, कारण माझ्या डोळ्याखाली डार्क सर्कल्स लगेच होतात आणि आजकाल ते कमीसुद्धा व्हायला लागले. स्किन पण ग्लोईंग ग्लोईंग व्हायला लागली आहे, कारण मी आता खूप जास्त काळजी घेते स्वतःच्या कामामधून, पण मध्यंतरी बिलकुल नव्हती. आणि मला काही प्रोजेक्ट्स वगैरे येत आहेत आता, पण सध्या यार मी स्किप करते त्या गोष्टी प्रोजेक्ट, कारण काहीतरी माझा गोल आहे तो कंप्लीट केल्याशिवाय मी ठरवलं आहे की मी प्रोजेक्ट नाही घेणार कोणताच.
सो बघू आता काय होतंय आयुष्यात, काय काय वळणं लिहिली आहेत आणि काय काय लिहिलं आहे बघूयात. पण खूप छान छान प्लॅनिंग केलेत मी, फक्त व्यवस्थितरित्या आणि योग्य टायमावर ते कंप्लीट व्हावं सगळं, एवढंच इच्छा आहे. त्याच्यासाठी कष्ट तर मी घेतीयच आहे यार. आणि मला यार खूप वाईट वाटतंय, मी ॲक्टिंगपासून एवढं दिवस लांब आहे. मला करायचं आहे परत सुरू, पण एक टाईम मी ठरवून ठेवले की त्या टाईमनंतरच आपल्याला करायचं आहे. आत्ता या गोष्टींकडे लक्ष देणं जास्त महत्त्वाचं आहे. काही गोष्टी मी ठरवून ठेवलेत की यावेळी ह्या गोष्टी झाल्याच पाहिजेत, यावेळी ह्या झाल्या पाहिजे, यावेळी या. मग त्यातल्या ज्या पहिल्या वेळेच्या गोष्टी आहेत ना त्या कंप्लीट करते मी आणि त्याच्यावरती जास्त लक्ष आहे. आणि ते आत्ता कंपल्सरी मला करणं गरजेचं आहे, भाग आहे, कारण ते मी ठरवले तर मा ते माझ्याशिवाय दुसरं कोण करू नाही शकत किंवा त्यामुळं थोडंसं मी भटकली आहे माझ्या मेन फील्डपासून. पण माझ्या डोक्यात यार <laughs> असं आहे की, आणि दुसऱ्या गोष्टी म्हणजे बरेचसे प्लॅनिंग्स आहेत ते कंप्लीट झाले की मग मी परत एकदा ॲक्टिंग सुरू करेन. पण सध्या यार खूप वाईट वाटतंय मला, जे प्रोजेक्ट येतात ते मी घेत नाही आणि करत नाही आहे. पण लवकरच मी माझ्या वळणावरती येईन आणि तुम्हाला छान स्क्रीनवर दिसेन. ओके ओके आता मी नाश्ता करते आणि मग कामं पण आहेत आज, त्यामुळं तर आली आहे लवकर, मग ते पण करणं गरजेचं आहे. सो.